आणि हे बघा कसे कांदे मस्त आलेत खाली. हे बरं वाटलं. हे सगळ्यात फ्रेश आहे. हा, सूर्यप्रकाश व्यवस्थित येतोय.
त्यांनी बनवलेलं जे पण आहे ना, चुलीत आंबा घालून मग ते ओबड धोबड असे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मध्यंतरी जे काही प्रॉब्लेम्स उद्भवले होते, म्हणजे स्त्रीला सोडण्याच्या बाबतीत असतील, दळण आणतानाचं ते सगळा रस्ता वगैरे, खूपदा कमेंट तेव्हापासून आत्तापर्यंतही येतात की रूम बदल शिफ्ट करा, अगोदर तुम्ही स्वतःचं घ्या किंवा रेंटेड घ्या, पण आहे तिथनं नीट, कारण की दादा जेव्हा बंदोबस्ताला जातील तेव्हा तुला प्रॉब्लेम येणार आहे. तर तो विचार तर डोक्यात कायम असतोच, पण होत होतं असं की वेगळ्या गोष्टीला प्रायोरिटी देण्यात आली. बऱ्याच गोष्टी मध्यंतरी यांचं ऑपरेशन असेल, त्यानंतर पण खूप मोठमोठ्या गोष्टी होत्या ज्या घडल्या आणि मग ते करत असताना हे कुठेतरी दुय्यम दुसऱ्या स्थानावर जाऊन पडलं. तर ठरवलंय की काही झालं तरी ना घर बघायचं आहे आणि इथनं आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे. मग बघू, आपल्याला आपल्या बजेटमध्ये मिळालं तर स्वतःचं घेऊ, नाही तरी किरायाने का होईना, रेंटेड हाऊसमध्ये का होईना आपण जाऊया. त्यामुळे मग आम्ही शोधतोय आणि याआधी पण मी कल्पना दिलेली आहेच, जर कोणाच्या जवळपास इकडच्या एरियात कळंब्यात असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा, जेणेकरून किंवा इन्स्टाला Varsha choudhari ऑफिशियलवर मला DM करा, म्हणजे कॉन्टॅक्ट होईल आणि आम्हाला पण लवकर पाहिजे असं घर मिळेल. परवाला काहीतरी आम्ही गेलेलो होतो एका ठिकाणी, ते काही शूट केलं नाही मी, पण एक ताई भेटलेल्या आपल्या युट्यूब family मेंबरच होत्या, त्या म्हणल्या 8 दिवस आधी भेटला असतात तर किती बरं झालं असतं, आमच्या इथंच राहायला आला असतात, आम्ही दिलं म्हणून. तर असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे मग आता शोधतोय आम्ही, बघू, 1-2 ठिकाणचं सांगितलंय, तर कसं काय छान असेल तर मी ब्लॉग पुढे कंटिन्यू राहीलच, पाहालच तुम्ही. बापरे, दूध. आता कुठे जायचंय?
क्लास.
क्लास. अरे वा वा वा.
बघा किती मस्त kairi आहेत हा. आणि इथं एक kairi फोडली मी आणि मला कच्ची kairi आवडती, तर याच्यावर मी थोडंसं मीठ आणि तिखट टाकून या kairi खायला. तर सीझनचे जे काही फळं असतात ना, त्या सीझनमध्ये खायला खूप चांगले लागतात, त्यामुळं संधी सोडू नका आता कैरीला. तर kairi कुणाकुणाला आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
kairi म्हटलं की मला सगळ्यात अगोदर जर काय आठवत असेल तर ना, माझे मामा आहेत ना, मोठे मामा, तर त्यांना ना पन्ह खूप आवडतं आणि त्यांनी बनवलेलं जे पन्ह आहे ना, चुलीत आंबा घालून मग ते ओबड धोबड असे मध्ये थोड्याशा हे राहतात ना, हा ते वालं जे पण असतं गूळ घालून केलेलं, तर ते प्रचंड भारी लागतं.
पण
मला आत्ता पण ती चव आठवते. म्हणजे रात्री त्यांना काही नाही आवडलं की ते पन्ह बनवायचे सायंकाळच्या वेळी आणि त्याच्यावरती भाकरी खायचे. आम्ही काय प्यायचोच ते, पण खूप भारी लागतं ते. आणि कुणी कुणी आंब्याचं पन्ह पिलं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरं तर हे मातीशी जोडणारे पदार्थ आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये आईच्या हातची आंब्याची कोशिंबीर गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केली होती, ज्यांनी पाहिली नाही त्यांनी चेकआउट करा किंवा कुणाला जे नवीन असतील पाहायचे असेल तर कमेंट करून सांगा, मी आईला बनवायला लावते. खूप भारी बनवते ती. आणि आंब्याची चटणी पण म्हणू शकतो आपण. तशीच बोरांची सुद्धा बोराच्या सीझनमध्ये मार्गशीर्ष गुरुवारच्या पिरियडमध्ये आई बनवते आणि आत्ता आंब्याची. तर असं वेगवेगळ्या व्हेरिएशन आपल्या आहारामध्ये असेल ना तर खायला पण मजा येते आणि एवढं वेगळे पण आहे म्हणूनच कदाचित ते तेवढं म्हणजे रुचकर वाटतं, नाही तर तेच ते दररोज खायला आपल्याला तरी तितकं जास्त हे होत नाही. तर अल्प उपहार करतो, kairi चा नाही, हे kairi खातात, आम्ही थोडंसं दुसरं काहीतरी खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग बाहेर जायला निघू. त्या दिवशी आणलेलं चुलीवरचं फरसाण आहे हे,
झालं का निघायचं?
थोडंच राहिलं. हे श्रीला ना ते आणलेलं पॅकेट होतं छोटं, ते आम्ही याच्यामध्ये बनवतो. हा किती सोपं, जस्ट कुकरमध्ये टाकायचं आणि उलट झाकण लावायचं कुकरचं, पॉपकॉर्न घरच्या घरी.
सोपी पद्धत आहे बरं का. हो, संपला विषय. कसे टम्म फुगतात बघा हे.
कसं घरून आपण फुल असलो ना खाऊन तर बाहेर काही दुसऱ्या पदार्थाकडे मन जात नाही. मी पैसे वाचवण्याचं टेक्निक आहे.
<laughs>
नाहीतर का पोटात भूक असली, स्ट्रीट फूड असतंय ना तिकडे ऑटोमॅटिक लक्ष जातंय, क्रेविंग झाल्यासारखं होतं आणि हे खावं का ते खावं का, मग
ते पण झालं ना तेवढ्या हेल्दी. मग खायला काय हरकत नाही, पण कसं फास्ट फूड खाऊ नाही, हेल्दी नाही.
हेल्दी नसतं, हायजीन मेंटेन नसतं, पण तरी कधी कधी चालतंय.
हम्म हम्म हो.
तरी आम्ही एकदा दोनदा पाणीपुरी तर तिकडे गेलो बिग बाजारकडे तर खातो.
<laughs> अंतिम उद्देश काय आहे? आनंदी हॅपी राहणे आणि हेल्थ पण चांगले ठेव.
आता लय लाड आलाय आणि श्रीला क्लासला सोडायचं, मग तसंच आम्ही जाऊ.
लाड बघा. <laughs>
इकडे माझी पर्स आहे आणि इकडे श्रीची बॅग आहे. आणि एरवी सगळं स्वतः करायचं, पण ना मी सोबत असले की खूप लाड येते आहे ना श्री.
चला. <laughs> हो, ए लाडूबाई,
लाडोबा. चला श्रीला सोडून येते मी क्लासमध्ये. आज ते चेरी का जेरी कसं काय नाही श्री?
न्यू रूम है ना. <laughs>
हॉल
हम्म. लाईट्स वगैरे नाही.
लाईट चालू आहे, बंद लाईट व्यवस्थित
हा हा हा,
कनेक्शन
हॉल आहे ना. हा, आणि हे आवाज हो जरा बरे आहे, रुंदी चांगली आहे की नाही इथली?
लावायला.
की कसं वाटलंय रुंदी?
या अगोदर आपण इथं विकत घेण्यासाठी पाहिलं होतं, त्यावेळेस दुसरंच फ्लोअर आहे.
हो. हा,
पाहतोय ते म्हणजे रेन.
2 BHK आहे बरं का. हे किचन,
ये गॅलरी आहे.
हा इकडे गॅलरी आहे आणि ट्रॉली, किचन ट्रॉलीज वगैरे आहेत म्हणजे ना दादा
बशी तुम्ही.
बसवणार आहेत का?
हा.
हा हा, तिकडची गॅलरी बघ, किचनची बघ, किचनची पण बघ. हे बरं वाटलं. हे सगळ्यात फ्रेश आहे. हा, सूर्यप्रकाश व्यवस्थित येतोय आणि फ्रंटला पण आहे ना याला. अरे वा मस्त. हे हवेशीर आहे बघ, आहे की नाही? मस्तच.
अगदीच रोडच्या जवळ.
<laughs>
तिकडं होतं ते अगदीच ह्याच्यात हे आहे, ते अगदीच रोडच्या ह्याच्यात असं म्हटल्यासारखं झालं.
हा हा, नाही पण मस्त आहे. नाही पण हवा किती मस्त येते सायंकाळी इथं बसलं तर.
अरे माझ्यांची आवाज आहे.
नाही, ही लावलं की आवाज कशाला येते? आता बघ आवाज बंद.
विंडो छोटूशीच आहे.
पण ही एवढी दिली की
मास्टर बेडरूम.
आता इकडे एक. हो, लाईट्स वगैरे बंद आहेत त्यामुळे जरा थोडा अंधार वाटतोय नाही? इकडं पण आहे ह्याला विंडो, पण एकदम रोडला असल्यामुळं कधी बी अर्ध्या रात्री अडचण येणार नाही. हॉस्पिटल वगैरे जवळ आहे, शाळा. बरं वाटतंय ग, मस्त आहे एकदम. किचनची इकडं आपण वॉशिंग मशीन काय असते ते सगळं ठेवू शकतो आपण.
वॉशिंग मशीन पाठीमागे.
असं का? हे असं आहे.
तिकडे पण
हा, पॉइंट काढलेला आहे इकडं. हम्म. कपाटाच थोडा अवघड होईल का ग?
कपाट घ्यावंच लागेल. किती फ्लोर आहे?
सेकंड फ्लोअर तर आहे, लय उंचावर बी नाही.
कपाटाची साईड बघा.
तर चला आता बघितलंय बरं का फ्लॅट कसा आहे काय नाही.
आवडलाय, पण आम्हाला ज्या काही एक दोन गोष्टी पाहिजेत त्या नाही आहेत. ते जर ते ते फुलफिल करणार असतील तर बघू आपण.
हा
आणि अगदी रोड टच आहे, त्यामुळं थोडंसं यांचं पण मन बसलंय. पण इथं आवाजच येणार नाही काय बोलून. चला घरी गेलास.
हा, घरी गेल्यात बोलूया.
ककडी काय भाव?
ही 40ला अर्धा, ही 50ला किलो.
आला होता.
शेवग्याच्या शेंगा आणल्या.
बरं बरं बरं.
हो,
काय ग, त्याच्यातले लोणचं काय घातले आणि मधल्या मधल्या गाभ्याचं तुमचा ती मसाला टाकला.
वास तर लय भारी यायला लागला.
त्यानंतर हा व्लॉग पुढे कंटिन्यू करता आला नाही. नेक्स्ट डेचा व्लॉग डिरेक्टली मी इथं कनेक्ट करते. हा 2 दिवसाचा मिळून व्लॉग आहे.
काल मार्केटमध्ये गेल्यानंतर आहे ना मला brokoli दिसली आणि खूप दिवसापासून ते अट्रॅक्शन वाटायचं की बाबा हे काय असते ग्रीन ग्रीन. बऱ्याच म्हणजे व्हिडिओमध्ये आपण बघतो brokoli वगैरे, तर ती brokoli आहे ना मी घेऊन आलो, पण ते त्याची recipe वगैरे माहीत नाही, पण यूट्यूबला मी बघितलं थोडंसं जरा आणि मग सूप बनवावं म्हटलं त्याचं. श्रीला म्हणलं मी brokoli ची तू भाजी खाणार आहे का सूप, तो म्हणला सूप. तर आता दोघांसाठी मी सूप बनवतोय, तर जसं जमतंय तसं मी बनवायचा प्रयत्न करतो, थोडंफार तुम्हाला दाखवतो.
मी यांना म्हटलं होतं की मी बनवते, मी कधी केलेलं नाही पण ट्राय करायला काय हरकत आहे. पण यांचं होतं की म्हणजे त्यांना स्वतःला असं नवीन काय असेल तर ते करायला प्रचंड आवडतं, त्यामुळे मग त्यांनी स्वतःच ते कट वगैरे सुद्धा केली. तर या इथं यांनी साधारण मोठी 1.5 वाटी brokoli कट करून घेतली आहे आणि कांदा 1 वाटी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि कुकरमध्ये ते शिजायला ठेवलं आहे, परंतु त्याला झाकण यांनी लावलं नाही. कुठला व्हिडिओ पाहिला त्यांनी त्यांनाच माहिती, सो ते त्यांच्या वेणी बनवत आहेत.
brokoli चं जे सूप बनवायचं ना त्याला आपल्याला थोडीशी कांद्याची पात लागणार आहे, पण आता अवेलेबल नाही घरात. परंतु आठवलं की वर्षाच्या आईने आहे ना इथं दारामध्ये हे लावलेलं आहे कांद्याची पात, थोडीशी जसं जमत तसं कांदा वगैरे जे खराब होत असेल ते तिथं लावलेलं आहे मातीमध्ये, तर ते आलेलं आहे तिथं काढून घेतो, तुम्हाला दाखवतो. आमचं इमर्जन्सी कांद्याची पात, तर इथं आपण कवळी कवळी घेऊया, ही आपल्याला लागणार आहे. हे बघा, हा, आणि हे बघा कसे कांदे मस्त आलेत खाली. इथं आहे भरपूर, आपल्याला जेवढी आवश्यक आहे तेवढी कांद्याची पात इथं अवेलेबल. हे लिंबोणी आहे आणि ही मोठी लिंबोणी आहे. आणि हे बघा मस्त हे संत्र्याचं आलंय बघा. आणि आपलं हे मोस्ट ब्युटिफुल पायनॅपल असं आलेलं आहे. आणि वर्षाने या पद्धतीने पाणी बघा, याला पाणी कमी पडू नये म्हणून ना अशी हे केलेलं आहे, दोरी आहे मध्ये आणि पाणी भरून ठेवलेलं आहे. स्त्री जसं संपलं ना तसं भरून ठेवतो याच्यामध्ये. असं बघा थोडं थोडं म्हणजे असं थेंब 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 पाणी राहतं त्याला चालू, आणि त्यामुळं दुपारी पण याला काही प्रॉब्लेम येत नाही, किती ऊन पडलं तर पाणी पुरवठा चालू राहतो.
तर चला आपल्या कामापुरतं घेतले आपण.
काल जो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला होता, जे काही ऑनलाईन आता आजकाल फ्रॉड होत आहेत किंवा मग पैशासाठी लोक कुठल्या स्तराला जाऊ शकतात याविषयी थोडी माहिती दिली होती, जे मी अनुभवलं आणि माझ्या मैत्रिणीसोबत ते खूप विचित्र पद्धतीने म्हणजे ती घटना घडली आणि एवढे सगळे पैसे तिचे गेले. त्याविषयी थोडंफार मला वाटलं की सांगायला हवं होतं आणि खरं तर मला उशीर झाला. मी ते 3 महिन्यापूर्वी सांगितलं असतं तर तिचेसुद्धा पैसे वाचले असते, पण चुकांमधनं आपण शिकतो. यानंतर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मी सगळ्यात अगोदर आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून सगळेच अवेअर होतील. सो आत्ता इथं दिसत असेल तुम्हाला तर ही जी brokoli आहे ती पूर्ण शिजली आहे आणि त्याला प्रोनाऊन्स कसं करतात हे सुद्धा मला माहिती नाही आहे ॲक्च्युली, काही चुकत असेल तर माफ करा. आणि चाळणीमध्ये ते गाळून घेतलं आहे, त्याचं पाणी वेगळीकडे केलं आहे आणि कांदा आणि जे वरती brokoli आहे ती बाजूला करून मिक्सर जारमध्ये छानपैकी पेस्ट बनवून घ्यायची. केस पांढरे झाले की तुमचे?
काय होतं मग, उलट चांगलं झालं की कलरफुल करतो तुम्ही त्याला.
कलरफुल म्हणजे किती प्रकारचे लावणार रंग?
हो, 2-4 रंग करणार.
एवढा लवकर कसं काय हो?
जीवनात कुठल्याही गोष्टीला ही माझं असं झालं तसं नाही, एन्जॉय करायचं, प्रत्येक मोमेंटचा एन्जॉय करायचा, त्याला पॉझिटिव्ह वेने घ्यायचं. केस पांढरे झाले म्हणजे आपलं काहीतरी मॅच्युअर, हा तसं काय म्हणणार, काय का होईना मनाला आपलं येड्यात काढायचं कधी कधी आणि पॉझिटिव्ह विचार करायचा.
मेच्युअर
ज्याचं मन नियंत्रणात आहे ना तो काहीही करू शकतो माणूस.
बनवायला असं का करता तुम्ही असं असं सगळं?
अरे बाप, काय झालं माहिती का, ते व्यवस्थित बसलेलं नव्हतं.
आता हे मी कधी क्लीन करायचं मग? नाही, तुम्ही ह्या अगोदर पायनॅपलचं ज्यूस बनवलं, सेम असंच केलं होतं. तुम्हाला कोण म्हणते बनव म्हणून?
मी स्वतः इच्छुक आहे, पण ते थोडंसं काय झालं, ते व्यवस्थित बसलेलं नव्हतं, साईडला बटन होतं त्याच्यामुळे झालंय. परंतु कसं आहे माहिती आहे का, चालतंय, मी शिकतोय, मी काय परफेक्ट नाही तर चालायचं. तर हे बघा आता व्यवस्थित हे मिक्सरमधून काढलंय, हे बघा. हा, तर आता दाखवतो पुढे.
आज कॅमेरा माझ्या हातात त्यांनी दिलाय आणि शूटिंगचं काम माझ्याकडे आहे, recipe हे बनवतात. तर अहोंनी गॅस ऑन केलाय, त्याच्यावरती पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलंय, ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकलेलं आहे आणि लसूण असा चेचून नाही टाकलाय. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली आहे ती म्हणजे दारातली आपली कांद्याची हिरवीगार अशी पात आणि याचा कलर थोडासा ब्राऊन होईपर्यंत ते त्याला छानपैकी परतून घेतात.
आता याच्यामध्ये जी प्युरी आपण मिक्सर जारमध्ये काढून घेतली होती brokoli आणि कांद्याची, ती टाकलेली आहे आणि हे छानपैकी मिक्स करून घेत आहेत ते. आणि थोडंसं असं रटरट शिजू द्यायचं आमच्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये. आणि परत जे पाणी आपण बाजूला काढून घेतलेलं होतं ना मगाशी शोधून, तर तेच पाणी याच्यासाठी वापरायचं आहे, दुसरं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही. आणि थोडंसं असं त्याला कन्सिस्टन्सी छान येते. त्यानंतर हळद, तिखट आणि मीठ चवीनुसार टाकले आणि याला उकळी येऊ देता येते. आमच्यात असं म्हणतात बरं का की थोट्या हाताला खूप जास्त चव असते, म्हणजे पुरुषांच्या हाताला विशेषतः, आणि त्याच्यामध्ये यांना तर खूप छान रेसिपीज जमतात.
तर आपलं सूप इथं रेडी होत आलेलं आहे. थोडंसं आहे ना लिक्विडीच केलं आहे, कारण ते स्मूदीसारखं जर बनवलं ना तर ते मला पण नाही आवडणार तेवढं, त्यामुळे थोडंसं पातळ बनवलं आहे, व्यवस्थित वाटेल ते. तर प्रयत्न केला आहे, कसे वाटलं ते सांगा, तुम्ही कसं बनवता ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे त्यातनं मला नेक्स्ट टाईम आता जर कधी वाटलं की बाबा brokoli आवडली तर आपण नेक्स्ट टाईम आपण सूप प्यायचं आहे तर कसं बनवायचं काय त्याची recipe थोडक्यात कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, म्हणजे नेक्स्ट टाईम ते ट्राय करूया आपण. Thank you so much. काय म्हणतात त्याला लाल मिरचीचं आहे बघा, हे रेड चिली फ्लेक्स, हे टाकूया मध्ये आणि सर्व करूया.
आमच्यात असं अधूनमधून खूपदा मूड येतो बनवायचा आणि त्यावेळी मग मला असं होतं की अरे देवा, आता मी किचन कधी क्लीन करू, कारण कधीही साधा चहा जरी बनवला ना तरीसुद्धा किचन वट्ट्यावरती खूप सारं साखर वगैरे चहापत्ती सांडतं, पण त्यांना न काही म्हटलं तरी ते ऐकत नाहीत. आणि असं तुमच्या फॅमिलीमध्ये कोण आहे का? आमच्यात यांना प्रचंड कुकिंगची आवड आहे, पण ते खूप जास्त मेसअप होऊन जातं, त्यामुळे मला वाटतं की त्यांनी किचनकडे येऊच नये. पण त्यावरून आमचे बऱ्याचदा खटके उडतात आणि चालायचंच असो, पण त्यांचा उद्देश नेहमीच चांगला असतो, त्यामुळे मी लगेच ते माफ पण करते आणि रुसवा सोडून लगेच किचन cleaning ला पण घेत असते. तयार केलेलं सूप लगेच बाउलमध्ये छानशा काढून घेतलं आणि ते बनवताना जेवढा ते जीव ओततात त्यापेक्षा ते गार्निशिंगसाठी जास्त, त्यामुळे मग वेगळं काय करू हे चाललेलं असतं त्यांच्या डोक्यामध्ये. आणि मी तर म्हणते की ते पोलीस किंवा शिक्षक हे दोन जर करिअर ऑप्शन त्यांच्यासमोर नसते तर ते कुक खूप चांगले झाले असते. पाहू शकता की ते सुंदर पद्धतीने त्यांनी ते सर्व केले.
चला आता आवडते का बघूया. चला
त्याला बी
आवडलं?
खरं हा
छोट्या बाउल देऊ?
पप्पाचं कष्टाच चीज झालंय.
खरं सांग, इकडं सांग, रिव्ह्यू सांग.
कसं झालं
तुझ्या पप्पांनी बनवले कसं आहे?
किती आवडलं तुला?
आणि त्याच्यासोबत एक brokoli आहे.
कच्ची पण कालपासून खायला लागलाय तो.
घेतो.
पोळला.
श्रीला एका छोट्या वाटीत द्यायचं म्हणून मी त्याला इन्सिस्ट करत होते, पण त्याला असं होतं की नाही, सगळा बाऊल मलाच पाहिजे, इतकं त्याला ते आवडलं. धर श्री तू.
पोळला बा.
बसून बस व्यवस्थित. खाली बसशील का?
तर
त्याला brokoli आवडलेली मग त्यामुळे.
त्याला ते असं पण कच्ची खात होतं ग. मीठ बरोबर आहे श्री बाळा? हा, आणखी काय सांगू शकतोस?
बरोबर.
नेक्स्ट टाइम प्यायचंय का नको?
खायचंय.
<laughs> बास झालं.
कधीच खाल्ली नाही.
दिल गार्डन गार्डन हो गया. मी मला 100 पैकी 100 मार्क देतो.